हे बघ, हे आपलं आरे कॉलनी.
पण मला एक प्रश्न पडला प्रेमदा, इथं काय भूतबीत आहे का?
हा विचार. असे प्रश्न मनात ठेवूच नको, इथं काय नाही आहे तर मनात पण ठेवू नकोस.
असं थोडी असतं. इथं एवढं मोठं जंगल आहे, इथं काहीतरी असणार. तुझं काय घडलंय? काय गोष्ट घडली भूतांची?
ऐकायचंय?
हा तर इंटरेस्टिंग वाटतंय जरा. चला हम्म, सांग.
मी लहान होतो आणि मी जायचो फिरायसाठी माझ्या आजोळी, म्हणजे मम्मीच्या गावी.
अच्छा,
मामाकडे. तर तिथे बाहेर लोक बोलायचे पोरं वगैरे की तू ज्या घरात राहतोय ना त्या घरात काहीतरी अशुद्ध शक्ती आहे, असं भूत वगैरे नाही का, तसं काहीतरी सांगायचे. तर मला विश्वास नव्हता त्या गोष्टीवर. तर माझी सवय, मुंबईमध्ये राहतो, एक दोन तास तर फोन चालवायचोच, रात्री एक दोन वाजायचे फोन चालवता चालवता. तर फोन बघता बघता मला दोन वाजले आणि मी फोन घेतला आणि मी ठेवला आणि तेवढ्यात बाहेरून दरवाजा नॉक झाला.
रात्री दोन वाजता? एवढ्या रात्री कोण आलं होतं?
हा तेच तर ऐक, तर दरवाजा नॉक झाला तर मी दुर्लक्ष केलं, मला वाटलं कोण असेल गावचा व्यक्ती. तर मी झोपलो, पण नंतर परत एकदा आवाज आला, प्रेम उठ. तेव्हा मी जास्त घाबरलो.
मग असं आहे तर गावातलं कोणतरी मदत मागायला आला असेल.
अरे वेड्या, गावी रात्री आठच्या नंतर कोण बाहेर फिरतच नाही माझ्या. असतात ते फक्त कुत्रे भेटतील तुला, बाकी माणसं तर नसतात. कारण तिथे गावात पहिल्यापासूनच असं आहे की अशुद्ध आत्मा वगैरे फिरतात, असं असं आहे.
लोक जॉबवरून उशीर नाही आहेत कधी?
अरे गावाला कुठं जॉब, शेती, शेतीहून लोक सातच्या आधी घरी. ऐक तू ऐक. तर नंतर बाहेरून माझाच आवाज आला, तर मला असं वाटलं कोणीतरी असेल. तर मी दरवाजा उघडला तर बघतो तर काय, तर ते एक स्त्री होती, डोळे सफेद, रक्ताने भांबूळ झालेली, पूर्ण रक्ताने भरली होती, पायसुद्धा जमिनीला टच नव्हते होत. तर मी घाबरलो आणि मी पाठी वळलो आणि पळालो, तर ती माझ्या जस्ट समोरच उभी होती.
असं कसं होऊ शकतं एवढ्या रात्रीची स्त्री पण ती पण एवढ्या रात्रीचं कोण कसं काय येऊ शकतं?
अरे ऐक, मग मी तिथे चक्कर येऊन पडलो आणि सकाळी मला माझ्या आजोबांनी उठवलं. तर मग आजोबांना सांगितलं की आजोबा असं असं झालं होतं माझ्यासोबत. तर आजोबांनी मला काय सांगितलं माहिती?
काय
आजोबांनी सांगितलं की आजोबा राहायच्या खूप वर्षापूर्वी एक स्त्री तिथे राहायची,
काय मग
तिने तिथे सुसाईड केलं होतं. बघ असा सीन होता.
मग मग तू काय केलं?
काय केलं, बॅग भरली आणि डायरेक्ट मुंबईला.
अच्छा, मग अशी गोष्ट मुंबईमध्ये नाही झाली तुझ्यासोबत?
अरे तू चल ना, काय विचार करतो एवढा?
नाही, असंच म्हणजे काय घडलंय का तुझ्यासोबत असं?
नाही नाही, इथं काय नाही, मुंबईला काय नाही. आपलं आपलं मुंबई लय भारी.